आई आई चकली झाली आहे, चिवडा कधी खाणार?
आले आले चिवडा घेऊनच आले मी. तर दिवाळी म्हणलं की आपली झालेली आहे लाडू करून, चकली करून. आज आपण करणार आहोत चिवडा. तर आपल्याला एक किलो चिवडा करायचा आहे. त्यासाठी इथं मी काजू किंवा खोबरं हे जे घेतलेलं आहे साहित्य त्याचं मी बरोबर माप करणार आहे आता, जेणेकरून तुम्हाला पण लक्षात येईल. तर हे सर्व जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन.
चला गॅसकडे.
तर आता आपण जे शेंगा वगैरे घेतलेले आहेत ते तळून घेणार. तर इथं शेंगा आणि डाळे तळायसाठी मी एक सोपी पद्धत सांगते, ज्याच्यामध्ये इथं मी अशा चाळणीमध्येच डायरेक्ट शेंगा घातलेल्या आहेत आणि हे असे तळून घेणार आहे, जेणेकरून ते तेलात आपल्याला असं वेगळं वेगळं काढावं लागणार नाही सेपरेट. तळून झालेले आहेत. शेंगा थोडे जास्त घेतल्यामुळे मी दोन स्लॉटमध्ये तळते. थोडीशी मोठी चाळणी असेल तर त्या चाळणीमध्ये व्यवस्थित तळून घेऊ शकतो. आता डाळे तळून घेते. डाळे पण सेम असेच तळून घ्यायचे आणि खूप जास्त तळायची गरज नाहीये डाळ्यांना. तेल आपलं ऑलरेडी गरम आहे आणि त्यामुळे आपण डाळे तळताना खूप आपली मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही, अगदी लो फ्लेमवरच डाळे तळून घ्यायचे. आता काजू पण तळून घेऊया. हे पण लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. आता काजू पण आपले लालसर तळून तयार आहेत. खूप जास्त पण लालसर करायचे नाही. आता खोबरं तळून घेऊया. खोबऱ्याचे असे बारीक बारीक चकत्या केलेले आहेत मी. लो फ्लेमवरच तळून घ्यायचे, खूप जास्त तळायचं नाहीये, नाहीतर ते कडवट लागतात. खूप जास्त लालसर करायचे नाहीयेत, नाहीतर ते कडवट लागतात. हे असेच थोडे लालसर करून घेतलेले आहेत. हे सगळ्यात शेवटी कढीपत्ता. हे बघा, गॅस आता पूर्ण बंद केलेला आहे मी. शेवटी हा कढीपत्ता असा कुरकुरीत करून घ्यायचा. आता हे जे गरम केलेलं तेल आहे ना, तेच आपण मसाल्यासाठी वापरणार आहोत. तर अगदी एक तीन ते चार चमचे किंवा तीन ते चार पळी आपण म्हणू शकतो तेवढं तेल घ्यायचंय आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचंय. हे जे आपण शेंगा, डाळी, काजू, खोबरं आणि कढीपत्ता तळून घेतलेला आहे ते सगळं या चिवड्यावर घालणार आहे मी.
चिवड्यावर का घालतो आपण?
मग टेस्टी लागतो ना चिवडा.
तुला नाही आवडत मला.
बरं, आपण तुझ्यासाठी वेगळा करू. थोडेसे मनुके घालते. मनुके ऑप्शनल आहेत आणि तळून घ्यायचे असेल तर घेऊ शकता, पण शक्यतो मी मनुके तळत नाही. तर आपण जो रामबंधू चिवडा मसाला घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत त्यामध्ये. हा पूर्ण पन्नास ग्रॅम मसाला मी वापरते. आणि आपण जे गरम केलेलं तेल होतं ना तळण्यासाठी वापरलेलं, तेच आपण इथं घेतलेलं आहे. थोडंसं ते कोमट होऊ द्यायचंय आणि मग आपण यामध्ये हा मसाला घालणार आहे. खूप जर कडक असताना हा मसाला आपण यामध्ये घातला तर तो करपून जाऊ शकतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित कोमट झालं की आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आई, हे गरम होते ते काय होते असं?
अगं गरम असताना जर तेलामध्ये मसाला घातला ना तर तो करपून जातो लगेच आणि मग सगळं खराब होतं आपला चिवडा.
का करते
म्हणून आपण असं करून घ्यायचं, थोडंसं थंड झालं ना तेल की त्यामध्ये मसाला घालायचा.
का?
ह्यातच आपण मीठ पण घालतोय. मीठ हे आपण वरून लावलं तरी चालतं मग मसाला मिक्स करताना. आणि हे एक्स्ट्रा मी काळं मीठ घालते, त्याऐवजी चाट मसाला वापरला तरीही चालेल. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हा पूर्ण मसाला मी यामध्ये घालते ते. मी थोडासा चिवडा घालून व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. चिवडा मिसळण्यासाठी एक छोटीशी ट्रिक सांगते. एकतर असे दोन, एक झारा घ्यायचा, उलथणं घ्यायचं, किंवा सरळ एका हातात प्लेट घ्यायची आणि असा मस्त ढवळायचा, म्हणजे सगळं मिश्रण व्यवस्थित जे मसाला आहे ते सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागतं. हे जे पोहे आहेत ना ते मी भाजून घेतले होते. रेडीमेड भाजलेले पण मिळतात भाजके पोहे, तर ते आणले तरी चालतील चिवड्यासाठी.
चिवडा तयार आहे.
तर आपण दिवाळीसाठी केलेला खास असा चिवडा रामबंधू मसाले वापरून अगदी सुंदर झाला आहे, चव पण मस्त आहे. नक्की हा मसाला वापरून बघा. हे कुठलंही पेड प्रमोशन नाहीये, पण खूप सुंदर झालेला आहे चिवडा.
सुंदर
हम्म, सुंदर, मस्त.
सुंदर नाश्ता.
पण ही झटपट केलेली रेसिपी आवडली असेल आणि असेच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायचे असतील आणि तुम्ही अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. चला तवाकडे.
तवा नाही गॅसकडे. हम्म.
चला तवाकडे.
नाही नाही जा बाबा. हा मग जाऊ दे, माझी मी म्हणते मग.
मी माझी म्हणते.
मग म्हण ना मग. हम्म.
चला गॅसवर. Namrata's Cookbook,
काय मग पुढे?
Namrata's cake book,
नाही, काय सांगायचं सगळ्यांना? नम्रताच कुकबुकला सबस्क्राईब करा.
नम्रताच्या बुकला सबस्क्राईब करा.